आम्ही तेव्हा शाळेत होतो तेव्हा बघा कोकम खायचो. हम्म. आंबट आंबट गोड. नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद गुरव आणि तुम्ही बघताय Gavcho manus. मित्रांनो, आज आम्ही आमच्या ठिकाणामध्ये म्हणजे आमच्या इमानात, इमान बोललं जातं, त्याच्यामध्ये आम्ही कोकम काढायला आलो आहे. माझी मिसेस आहे आणि मी, आम्ही आता कोकम काढणार आहोत. सध्या कोकमाचा दर भरपूर वाढलेला आहे, म्हणजे किलोला तीनशे साठ रुपये, म्हणजे काजूपेक्षा बघा दुप्पटीने जास्त आहे. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण भिरण काढायला जाऊया. ऊन भरपूर आहे. चला, दुपारचे एक वाजला आहे. हां, आणि दुपारचेच आम्ही चाललो आहे आता काढायला. चला, हे माकड बघा, हे किती माकड हे वाट लावतात ते बघा, भरपूर माकड आहेत. आणि आता आम्ही कोकम काढायला आलो तिथे बघा कोकमाची झाडं आणि कोकम पण खातात ते, म्हणजे शेतकऱ्याला काहीच देत नाहीत. काल पण मी एक व्हिडिओ बनवला, चिकू वगैरे सगळं खाऊन टाकलं. हे ठिकाण आहे आमचं पूर्ण. आणि हे कोकमचं झाड आहे. कच्चे आहोत, थोडी थोडी पिकली. हां,
वांदर.
हे बघ माकड किती बघा, हे माकड हे बघा बघ हे बघा, काहीच ठेवत नाहीत आंबे वगैरे काहीच नाही. हे बघ, हे आंबे पिकलेले आहेत, आंबा पिकतोय, ह्या आंब्यावरती आलेत बघा. हा आंबा पिकलेला आहे.
हिरी पण.
हे बघ आमची बिरड, कोकमाचं झाड उंच, चढाक मिळाचा नाही मग.
हम्म. झालं ना. कच्चच पडते.
कच्चेच पडतं, कच्चे पडून काय फायदा ना,
हरान ठेवलं खालते.
काठीनंच काढूचे लागते रे सगळे,
हम्म.
पूर्ण पिकाक पण नाही.
आता हिरिया सुद्धा हरान ठेवलं का तेच केलं ना तर व्यवस्थित नाही केलं.
पडलेले
खालचे.
हरवे पण होते.
असं पिकले पिकतंय नाही तर ठेवचीच नाही.
पिके पिकेच.
हे दोन दिवसात पिकतले म्हणजे हे केलं ते ठेवचीच नाही लोक.
चला आता ह्या भेंडीचे बिरण काढून झाले, आता दुसऱ्या भेंडीत जाऊया. कोकमाचे झाड हां तिथे काढूया. ह्या कोकमाच्या झाडाचे काढायचे आहेत आता,
ते फुलं झाली. पिकले.
जे पिकलेले कोवले,
होय बो होय बाई. हा ते
अरे कोवले आहेत ना. आम्ही तेव्हा शाळेत होतो तेव्हा बघा कोकम खायचो. हम्म. आंबट आंबट गोड. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अमोलकरा व्हिडिओ बघतले आणि कधी सोला झाला बी नाही.
हे असं कोकम.
माझं काढलं का? हा माझं काढलं. हा.
थोडे कोकम भेटले, एक वाढली. हे थोडे कच्चे कच्चे काढले म्हणजे ते लोक ठेवत नाहीत, चोरून नेतात, म्हणून कच्चे काढावे लागले. हे बघा, हे कुवले आहेत.
जास्त
हे जर अंगाक लागतील तर पूर्ण खाज येतात. हे ह्याची जरा ही बारीक बारीक कुसं आहेत बघा ह्याची, ती जर अंगावर झडकली आणि अंगावर पडली
आणि ते चार दिवसांनी.
तर पूर्ण माणूस नाचायला सुरुवात करणार आहे. कुले आहेत. चला काढून झाले, जी घरात निघाली तर आम्ही पण जाऊया. चला विरण काढले, खूप कच्चे आहेत तरी थोडे थोडे काढले, त्याच्याबरोबर कच्चे पण पडले, पिके पण काढले. आणि आता आम्ही घरी चाललो आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.